भारतातले साठ ते सत्तर टक्के लोक एका गोष्टीला कधीच नकार देणार नाहीत आणि ती गोष्ट म्हणजे चहा. म्हणजे चहा म्हणजे प्रेम, चहा म्हणजे जीव, चहा म्हणजे सारं काही. अगदी चहाला वेळ नसते पण वेळेला मात्र चहा पाहिजे असे एक ना अनेक कोट्स आपण ऐकले, वाचले आहो. इतकंच काय तर आपण आपल्या स्टेटस स्टोरीला सुद्धा लावले असतील. पण एवढं सारं करत असताना नेमका चहाचा शोध लावला तरी कुणी? चहाची नेमकी आई कोण, त्याचे पूर्वज कोण, वंशज कोण, याचा कधी विचार केलाय? अहो, समोर एवढा चहा असताना तो चहा प्यायचा की तो चहा कोणी शोधून काढला या प्रश्नांची उत्तरं शोधत बसायची. पण जाणून घ्यायचंय चहाचा नेमका शोध कोणी लावला, तर चहाची नेमकी आई कोण असा जर तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, तर त्याचं उत्तर ऐकल्यानंतर कदाचित तुमचे डोळे वटारतील किंवा तुम्हाला धक्का सुद्धा बसेल. कारण चहाचा शोध लावला तो चीन या देशानं. अर्थातच चहाची आई किंवा चहाची जननी म्हणून चीनला म्हटलं तरी हरकत नाही. कारण अगदी सुरुवातीला उकळलेलं पाणी आणि त्यात चुकून पडलेली चहाची पानं आणि त्यामुळं त्या पाण्याला आलेला सुगंध आणि ते पाणी पिल्यानंतर आलेला तरतरीतपणा, ताजेतवानेपणा, मग लोकांना ते पेय इतकं आवडू लागलं की ते प्रत्येकजण अगदी दूरचा प्रवास करायचा असेल किंवा झोप लागू नये यासाठी प्रत्येकजण ते पेय पिऊ लागलं. मग कधी औषध म्हणून पिऊ लागलं तर कधी काढा म्हणून पिऊ लागलं. मग हे पेय जगभर अनेक राष्ट्रांमध्ये इतकं प्रसिद्ध झालं ना की ते लोकांच्या गळीच उतरलं. पण भारतामध्ये मात्र चहा कधीच पिला जात नव्हता. भारतामध्ये चहा तेव्हाच आला जेव्हा ब्रिटिश आपल्या भारतात आले, कारण ते व्यापारी हेतू ठेवूनच भारतात आले होते. मग ते भारतात आल्यानंतर त्यांनी आसामी प्रदेश शोधून काढला आणि त्या आसाममध्ये चहाची मळे पिकवायला सुरुवात केली. पण आपल्या भारतातली लोक तर चहा पित नव्हते, ते तर फक्त दूध पित होते. मग आता करायचं तरी काय? मग ब्रिटिशांनी सुद्धा एक शक्कल लढवली. हे भारतीय लोक दूध पितात ना, तर मग जेव्हा जेव्हा धार्मिक उत्सव असतील किंवा जिथं गर्दीच्या ठिकाणी भारतीय लोक एकत्र येतील तेव्हा तेव्हा या ब्रिटिशांनी त्या दुधामध्ये चहा मिक्स केला आणि या भारतीयांना अगदी मोफत देऊ केला. मग सुरुवातीच्या काळात ब्रिटिशांनी हा चहा मोफत द्यायला सुरुवात केल्यामुळं भारतीयांची सुद्धा तुडुंब गर्दी पाहायला मिळाली. आणि आम्हा भारतीयांची एक सवयच आहे, जिथं काही आम्हाला नवं काहीतरी आणि त्यातल्या त्यात फुकटात काही मिळालं की मग ते घेतल्याशिवाय आमचा आत्मा काही थंड बसत नाही. आणि अशा पद्धतीनं चहाची सवय ही भारतीयांना लागली ती लागलीच. आणि आता या सवयीचं रूपांतर व्यसनामध्ये सुद्धा झालंय. म्हणजेच चीनची एकमेव अशी गोष्ट असेल ना की ती भारतामध्ये इतकी वर्ष टिकली आहे आणि ती आमच्यासारख्या चहाप्रेमींमुळं अजूनही कितीतरी वर्ष टिकू शकते, ती म्हणजे चहा.
आणि ब्रिटिश सुद्धा या भारतातनं अनेक गोष्टी घेऊन गेले, पण एक गोष्ट मात्र चांगली ठेवून गेले, ती म्हणजे चहा. चला आता असा चहा रोज मस्तपैकी सकाळी प्यायचा आणि shabdvede चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करत बसायचं.